श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आज मी तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये सौ अलका सुभेदार या स्वामी भक्त ताईंचा अत्यंत रोमांचक, नशिबाचे फासे बदलवणारा, स्वामींची दिव्य शक्ती भक्तांच्या पाठीशी किती ठाम असते हे दर्शवणारा स्वामी सेवेतील हा सर्वात सुंदर अनुभव सांगणार आहे. जेव्हा आपण स्वामी सेवा करतो, मनापासून स्वामींचे नामस्मरण करतो, स्वामींचे मंत्र स्तोत्र आपण म्हणतो, तेव्हा स्वामी शक्ती ही आपल्या पाठीशी कशी ठाम उभी राहते आणि आपले नशीब कसे बदलवून टाकते हे प्रत्येक स्वामी भक्ताला आजच्या सुंदर अनुभवातून पाहायला मिळेल. फक्त त्यासाठी आपला आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर सुरुवात करूयात आपण आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर अनुभवास. पुढील हा संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, सर्वप्रथम माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना माझा नमस्कार. श्री स्वामी समर्थ महाराजांना माझा मानाचा मुजरा. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. अगदी या वाक्याची ताकद दाखवणारा माझ्या आयुष्यात घडलेला हा सर्वात मोठा प्रसंग. गेले असंख्य वर्ष मी स्वामी सेवेत आहे. अगदी श्रद्धेने मी स्वामींची सेवा करत आहे. माझ्या गावापासून 5 किलोमीटरवरती स्वामींचा सुंदर मठ. त्या मठात नेहमीच माझं येणं जाणं असायचं. खरं तर गावातल्या महिला मंडळाची सहल अक्कलकोटला गेली, तिथून स्वामींची मूर्ती माझ्या घरात आली आणि तिथून मी स्वामी सेवेला लागली. मग स्वामींचे गुरुवारचे व्रत, गुरुचरित्र पारायण, स्वामी सारामृत पारायण अशा छोट्या मोठ्या सेवा नेहमीच व्हायच्या. खूप जास्त नाही, पण जशी जमेल किंवा जशी शक्य तशी सेवा मी आवर्जून करायचे. स्वामी कृपेने सगळं काही आनंदाचं आणि उत्तम सुरू होतं. मात्र ते म्हणतात ना की सुख जास्त दिवस नसतं, अगदी तसंच काही झालं. माझ्या पतीचा अत्यंत सुरळीत सुरू असणारा कपड्यांचा व्यवसाय हा मंदावला.
सुरुवातीला वाटलं सध्या थोडी सीझन कमी आहे म्हणून धंदा कमी आहे, पण तो धंदा कमी कमी होत गेला. शेवटी ज्या गाळ्यामध्ये आम्ही दुकान टाकलेलं तिथलं भाडंसुद्धा वसूल होईना. मग आम्ही ते दुकान बंद केलं. माझे पती मला म्हणायचे, घाबरू नको, तू स्वामींची सेवा करते ना, स्वामी आपल्या पाठीशी नक्की राहतील. स्वामींनी आपल्यासाठी यापेक्षा मोठं काहीतरी योजलं असेल कदाचित, म्हणून हा व्यवसाय आपला बंद पडला असेल. शेवटी काही महिने गेले. मुलांचं शिक्षण होतं, घरातली जबाबदारी होती, घरात करतं कमवतं कुणीच नव्हतं. नोकरीला जायचं म्हटलं तर घरात लहान बाळ, त्याला सोडून मी नोकरी करू शकत नव्हते. आणि माझे पती डाव्या पायात दचकायचे, त्यामुळे त्यांना प्रवास सहन होत नव्हता, त्यामुळे नोकरीसुद्धा करणं शक्य नव्हतं. मग अशातच माझ्या माहेरच्यांनी मदत केली आणि आम्ही पुन्हा एकदा व्यवसाय सुरू करण्याचं ठरवलं. यावेळेस आम्ही कपड्यांसाठी लागणारा जो कच्चा माल बनतो तो आपल्या घरातच बनवायचा आणि इथूनच तो माल सेल करायचा असे ठरवले. पहिले 6 महिने आमचा माल उत्तमरित्या बाजारात विकला गेला. मग त्याच्यानंतर आम्ही पुन्हा भाड्याने एक जागा घेतली आणि तिथे एक छोटासा गोदाम सुरू केला. मात्र पुन्हा तीच अवस्था. एक 1.5 वर्ष गेल्यानंतर पुन्हा तोटा होऊ लागला. जे लोक वर्कर म्हणून आमच्याकडे काम करायचे त्यांचा पगारसुद्धा निघेना. मग शेवटी तो व्यवसायसुद्धा बंद पडला. खरं तर त्यावेळेस माझे काही दागिनेसुद्धा गहाण ठेवले होते. शेवटी ते गहाण दागिने आम्ही विकून टाकले. आता त्यानंतर माझे पती पूर्णपणे खचले होते, कारण 2 व्यवसायांमध्ये इतका तोटा झाल्यानंतर आता काय करायचे काहीच कळेना. 4-5 महिने निघून गेले आणि मग त्याच्यानंतर आमच्याच समोर असणाऱ्या एका चालीमध्ये युपीचे काही लोक राहत होते, जे कामासाठी सतत कंपनीत असायचे. एके दिवशी त्यांनी सहज विचारलं की इथे कुठे चांगली कॅन्टीन आहे का, आम्हाला घरचं जेवण हवं आहे. आणि मग मी त्यांना म्हटलं, मी तुम्हाला घरचं जेवण देऊ शकते. मग त्यांनी माझ्याकडे डबे लावले. बघता बघता 4 लोकांचे, पुढच्या महिन्यामध्ये 8 लोकांचे आणि तब्बल 3 महिन्यांमध्ये मला 20 डबे मिळाले. हळूहळू लोक माझ्याकडनं डबे घेऊ लागले. मी नाश्ता, दुपारचं जेवण आणि रात्रीचं जेवण असं सगळं काही त्या लोकांना देऊ लागले. सगळ्यांना माझ्या हातची चव आवडायची. सगळे लोक अगदी माझ्याकडे आतुरतेने जेवायला यायचे. थोडे पैसेसुद्धा मी कमीच घ्यायचे आणि त्यामध्ये माझी चवसुद्धा त्यांना खूप आवडायची.
पण पुन्हा नशिबाने साथ घालवली आणि पुन्हा माझ्या नशिबामध्ये हार आली. कारण 6 महिन्यानंतर ज्या कंपनीमध्ये ते लोक काम करायचे, जिथे माझे डबे पोहोचले जायचे, ती कंपनीच गुजरातला शिफ्ट झाली. आता पुन्हा डबे बंद पडले. 3 व्यवसाय सुरू केले, तीनही व्यवसायांमध्ये इतका तोटा झाला की त्याच्यानंतर पुन्हा व्यवसाय करण्याची इच्छाच संपून गेली. मी स्वामींवर खूप चिडायचे, स्वामींवरती खूप रागावायचे, मात्र तरीही माझे पती मला धीर द्यायचे, अगं असं काही नसतं, काही कर्म असतात, काही मागच्या जन्मीचे भोग असतात जे आपल्याला भोगावेच लागतात, कदाचित त्यामुळेच हे सगळं असेल, हेही दिवस जातील, स्वामींना दोष देऊ नको, स्वामींनी आपल्यासाठी काहीतरी मोठं योजलं असेल, असे ते मला सतत सांगायचे. ताई म्हणतात, शेवटी विकण्यासारखं सुद्धा आमच्याकडे काय राहिलं नाही, खायचे प्यायचे वांदे झाले, काय करावं काहीच कळेना. पण त्यावेळीसुद्धा माझ्या माहेरची लोकं माझ्यासोबत होती. माझा भाऊ प्रत्येक महिन्याला मला सामान आणून द्यायचा, घरात लागणारं सगळं सामान तो माझ्या पुढ्यात टाकायचा, मुलांचं शिक्षणाचं बघायचा. त्यावेळेस अगदी स्वामींच्या रूपातच तो माझ्या मदतीसाठी यायचा. पण किती दिवस आम्ही त्याच्या मदतीवर जगणार होतो, यापुढे काय हा मोठा प्रश्न. त्याच दरम्यान स्वामींच्या मठात गेले, तिथे असणारे गुरुजी, त्यांचं दर्शन घेतलं आणि त्यांना म्हटलं की गुरुजी, आर्थिक परिस्थिती खूप बिकट आहे, कुठलीच परिस्थिती साथ देत नाही आहे, पैसा येत नाही आहे, अगदी खाण्यापिण्याचे हाल सुरू आहेत, कशातच यश मिळत नाही आहे. तेव्हा गुरुजींनी माझ्या डोक्यावर हात ठेवला आणि म्हटले, खूप मोठी होशील, खूप पुढे जाशील, अगं स्वामींच्या दरबारात आली आहेस तर तू खाली हात जाणार नाहीस, स्वामी नक्कीच तुझी ओंजळ खूप भरतील. मग त्यांनी मला सांगितलं, 6 महिने न चुकता रोज 51 वेळा तारक मंत्र म्हण आणि एक ग्लासभर पाणी उजव्या हाताखाली ठेव, बाजूला एक उदबत्ती लाव, उदबत्ती संपली, 51 वेळा तारक मंत्र म्हणून झाला की उजवा हात त्या पाण्यावरून काढ, थोडीशी विभूती पाण्यात टाक, संपूर्ण घरात शिंपड, तू आणि तुझ्या पतीला दे, तुझ्या मुलांनासुद्धा ते तीर्थ दे. सलग 6 महिने ही एकच सेवा कर आणि शक्य असेल तर 6 महिन्यांमध्ये स्वामींचे जे गुरुवारचे व्रत आहे ते व्रतसुद्धा धर. 6 महिन्यांमध्ये तुझे नशीब बदललेले असतील. अगदी त्यांनी माझं भाकीतच सांगितलं. मी घरी आले, अगदी त्याच दिवशी मी तारक मंत्र म्हणायला सुरुवात केली, तारक तीर्थ मी प्राशन केले, घरातल्या व्यक्तींना दिले, संपूर्ण घरात शिंपडले. बघता बघता 2 महिने, 4 महिने, 5 महिने संपून गेले. त्यावेळेस माझा 11 गुरुवार व्रतात 8वा गुरुवार होता, गुरुवारचाच दिवस होता आणि माझ्या पतीला त्यांचा मित्राचा फोन आला.
खरं तर त्यांचा मित्र हा सुरतमध्ये असतो. पहिलीपासून दहावीपर्यंत त्यांचा मित्र हा सतत त्यांच्यासोबत असायचा. म्हणतात ना की जिगरी मित्र, अगदी तसंच काही. खायला प्यायला प्रत्येक गोष्टीत तो यांच्यासोबत असायचा. पण फॅमिली वेगळी झाली आणि मग ते लोक सुरतला निघून गेले. त्याच्यानंतर ताटातूट झाली. तिथे त्याचं शिक्षण झालं. पेशाने ते लोक सोनार होते. त्यावेळेस त्याला आमच्याकडे पेढी टाकायची होती, त्याला जागा मिळत नव्हती आणि त्या भागामध्ये आमची थोडीशी सिटीमध्ये जागा होती. त्या जागी आपण सोनाराचं दुकान टाकायचं असे त्यांनी माझ्या पतीला सांगितलं. पण माझ्या पतीने स्पष्ट नकार दिला, कारण 3 व्यवसाय पूर्णपणे अपयशी ठरल्यानंतर आता कुठलाच व्यवसाय करायची त्यांची इच्छा नव्हती, म्हणून त्यांनी स्पष्ट नाही सांगितले. मग मी 2 चिठ्ठ्या केल्या. एकामध्ये व्यवसाय सुरू करायचा आणि एकामध्ये व्यवसाय सुरू करायचा नाही असे लिहिले. आणि मग या दोनही चिठ्ठ्या मी स्वामींच्या समोर ठेवल्या. त्यातली एक चिठ्ठी मी पतीला सांगितलं, तुम्ही उचला. मग पतीने जी चिठ्ठी उचलली त्यामध्ये स्पष्ट होतं व्यवसाय सुरू करायचा. म्हणजे स्वामींनी क्ल्यू दिला होता की हा व्यवसाय तू सुरू कर. मग दुसऱ्या दिवशी माझ्या पतीने त्याच्या मित्राला फोन केला आणि सांगितलं की आपण व्यवसाय सुरू करू. त्या मित्राने सांगितलं, तू एकही रुपया द्यायचा नाही, सगळं भांडवल माझं, सगळं मी करणार, फक्त तुझी जागा घे, आपण दोघं पार्टनरशिपमध्ये हे सुरू करू. खरं तर त्यावेळेस एवढी मोठी अपॉर्च्युनिटी समोरून येणं हे खरंच एखाद्या स्वप्नासारखं होतं. पती क्षणात हो म्हणाले. बघता बघता त्या जागी एका छोट्या गाळ्याचं काम सुरू झालं. गाळं पूर्ण व्यवस्थित रेडी झालं आणि मग तिथे गुरुवारच्याच दिवशी सोन्याच्या पेढीचं ओपनिंग झालं. पेढीचं नाव हे महालक्ष्मी असं होतं. पेढी सुरू झाली. मी रोज तारक मंत्र म्हणायचे, तारक तीर्थ बनवायचे, संपूर्ण पेढीत मी ते शिंपडायचे. तुम्हाला सांगते, एक 4-5 महिने निघून गेले. 4-5 महिन्यात हवं तितकं गिराईक लागत नव्हतं. ही पेढीसुद्धा बंद पडणार असं सतत डोक्यात येत होतं. पण स्वामींनी दिलेल्या त्या क्ल्यूवरती विश्वास होता. स्वामींनी स्वतः आपल्याला क्ल्यू दिलाय, मग स्वामी काहीतरी चमत्कार घडणार असं माझ्या पतीचं ठाम मत होतं. 6 महिने उलटून गेले. लग्नाची सीझन सुरू झाली आणि तुम्हाला सांगते, त्या सीझनला आमच्या भागातली, तालुक्यातली, जिल्ह्यातली लोकं आमच्या पेढीवरती गर्दी करू लागली. मी रोज सकाळी उठून तारक तीर्थ बनवायचे, संपूर्ण पेढीत आणि पेढीच्या बाहेर शिंपडायचे, स्वामींना निवेदन ठेवायचे, स्वामींकडे मागणं मागायचे, साकडं घालायचे, स्वामी यश द्या, इतकं स्वामींकडे मी न चुकता सांगायचे. आणि तुम्हाला सांगते, त्यानंतर आमचे दिवस बदलले. आमची पेढी उत्तमरित्या सुरू झाली. आज आमच्या भागामध्ये महालक्ष्मी नावाच्या आमच्या 7 सोन्याच्या पेढ्या आहेत, ज्या 3 आमच्या मालकीच्या, आमच्या हक्काच्या आहेत आणि 3 पार्टनरशिपमध्ये आहेत. जिथे आम्ही पूर्णपणे शून्य झालेलो, जिथे आमच्याकडे काहीच नव्हतं, तिथं स्वामींच्या कृपेने चमत्कार घडला आणि आज आम्ही अगदी पेशाने आगरी असूनही सोनार बनलो. ही आमच्या आयुष्यातली सर्वात मोठी स्वामी कृपा. बरोबर त्या मठातल्या ब्राह्मणांनी माझं भाकीत सांगितलेलं, 6 महिन्यात तुझे दिवस तुझे नशीब बदलणार, आणि त्या 6 महिन्यात खरंच माझे संपूर्ण दिवस माझे नशीबच पालटून गेले. आज माझ्याकडे कसलीच कमतरता नाही. आज माझ्या आयुष्यात कुठल्याच गोष्टीची कमी नाही. आज सुख, समाधान, ऐश्वर सगळं काही आहे आणि हे फक्त स्वामींच्या कृपेने आहे. जिथे कशातच यश मिळत नव्हतं तिथे स्वामींच्या कृपेने आज मी यशस्वी झाले. श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ. भक्तांनो, अत्यंत अद्भुत अनुभव. तुम्हाला आजचा अनुभव कसा वाटला कमेंट करा. तुमचेही काही असे अनुभव असतील तर शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.